आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
हो, हात खाली घ्या.
कर्जत नगर पंचायतला स्वच्छ महाराष्ट्र अभियान अंतर्गत शासनाने राज्यातील नगरपंचायत यांना बायोगॅस प्रकल्प बांधकाम व इतर कामासाठी एक घंटा गाडी व ट्रॅक्टर दिला आहे. याचा लोकार्पण सोहळा कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे युवा आमदार रोहित पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नगराध्यक्षा उषा राऊत, माजी नगराध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष नामदेव राऊत, याचप्रमाणे माजी नगराध्यक्षा प्रतिभा भैलुमे, नगरसेवक भाऊसाहेब तोरडमल, भास्कर भैलुमे, सुनील शेलार, गटनेते संतोष मेहत्रे, उपगटनेते सतीश पाटील यांच्यासह सर्व नगरसेवक, याचप्रमाणे ग्रामस्थ, मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आता सगळे एकदा उभा राहा म्हणजे फोटो घेता येईल. मेघा दादा, हा, या माग. थोडं थोडं मागे सरका.
महाराष्ट्र अभियान नागरी अंतर्गत घनकचरा व्यवस्थापनाकरिता कर्जत नगरपंचायतीला या ठिकाणी एक छोटा हत्ती आणि पॉवर ट्रॅक ट्रॅक्टर या ठिकाणी
तुम्ही असे या, थोडं या मागे सरका.
प्राप्त झालं आहे. त्या दोन्ही नवीन गाड्यांचं लोकार्पण या कर्जत जामखेडचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार आमदार रोहितदादा पवार यांच्या हस्ते व समस्त सर्व गावकरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडत आहे. मी आमदार रोहितदादा पवार यांना विनंती करतो की त्यांनी या गाडीचं पूजन करायचं.
कैलास.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.